पहिलीच्या मुलांनी सांगायचं, फक्त पहिली.
ए टू झेड म्हणून दाखवा.
पहिला पहिला प्रश्न विचार ना.
क्यू नंतर कोणते अक्षर येते?
पहिलीच्या मुलांनी सांगायचं आहे. हम्म, चला लवकर लवकर.
क्यू नंतर आर अक्षर येते.
प्रश्न दुसरा, ए टू झेड म्हणून दाखवा.
पहिलीच्या मुलांनी मन.
य Ganesh.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
प्रश्न तिसरा, क पासून पाच शब्द सांगा.
दुसरीवाले.
सर पहिलीसाठीच का?
एवढे प्रश्न?
हो.
बरं, ठीक आहे. वर्ग पहिलीवाल्यांनी क पासून तयार होणारे शब्द सांगा. हम्म. पहिलीवाले जा दीपक.
क रे कपाट.
हां, अजून चार सांगायचे, ती एकच सांगितला. अजून च चा चार सांगा, पाच सांगायचेत. चला, कोण सांगताय? पहिलीचे मुलं. जा गणेश, पटकन सांग. पाच शब्द सांगायचेत.
क ख ग घ.
क क पासून होणारे शब्द सांगायचेत.
क कपाट.
हां, राईट. अजून खूप आहेत शब्द. हां, पुढे दोन झाले, तीन. हां, कपडा, कप कपडा. हां, कपडा.
कपडा.
पुन्हा कंगवा. अजून एक राहिलं.
कढई सर, कढई.
कढई. ओके. हम्म. पुढे.
प्रश्न दुसरीसाठी प्रश्न पहिला, ज्ञानेंद्रिय किती व कोणते?
कितवीसाठी? कितवीसाठी आहे प्रश्न? बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस.
ये अर्जुन.
बाकीचे बोल नका. जयदत्त,
ज्ञानेंद्रिय पाच. कान,
सगळे सांगायचे एकदाच. हा जा. एक एक नाही सांगायचे, पाचीच्या पाची सांगायचे लगेच.
कान, नाक, डोळा, जीभ, त्वचा. प्रश्न दुसरा, पाच बॉडी बॉडी पार्ट इंग्रजीतून सांगा. प्रश्न दुसरीसाठी.
इंग्रजीतून मोठ्यानं सांग, मोठ्यानं म्हण.
प्रश्न दुसरा, पाच बॉडी पार्ट्स इंग्रजीतून सांगा.
दुसरी
ये सार्थक. जंप.
बॉडी पार्ट सांगायचे पाच इंग्रजीतून. चल पटकन.
ये Suraj. Head, shoulder, knees and toes.
अजून एक, चारच झाले ते. बॉडी पार्ट्स अजून एक सांगा. नोज, ओके. हां पुढे.
प्रश्न तिसरीसाठी. प्रश्न पहिला, झाड आपल्याला काय काय देते?
तिसरीच्या मुलांनी सांगायचं आहे झाड आपल्याला काय काय देतं.
ये प्रगती.